राम राम पाहुण्यांनो, Aai Babanchi Tijori यामध्ये आपलं स्वागत आहे. आईच्या हातचं वरण भात आणि बाजूला बटाट्याचे काप, आहा काय कॉम्बिनेशन आहे. शाळेत जाण्याची घाई असताना आई डब्याला बटाट्याचे काप करून द्यायची आणि मधली सुट्टी झाली की मी आणि माझी बेस्ट फ्रेंड चंदा आम्ही त्या बटाट्याच्या कापांवर अगदी तुटून पडायचो. किती सुंदर दिवस होते ते. अशाच काही आठवणी, सुंदर सुंदर आठवणी अगदी तिजोरीमध्ये आम्ही जपून ठेवलेल्या आहेत. चला की बघूया तिजोरी उघडून. चला आता आपण एक सोललेला बटाटा घेऊया. मोठा बटाटा घेतला मी आणि तुम्हाला जर जास्त लागत असेल तर तुम्ही अजून 2-3 बटाटे घेऊ शकता. आता मी ह्या बटाट्यांचे काप करणार आहे दोन पद्धतीने, एक म्हणजे पातळ आणि एक म्हणजे थोडंसं जाड ठेवणार आहे. आता हे एकदम पातळ स्लाइस केलेत मी, हे अगदी पातळ स्लाइस केलेत. आता थोडेसे जाड करणार आहे. आमच्या घरात हे बटाट्याचे काप सगळ्यांना आवडतात, अगदी तुटून पडतात बटाट्याच्या कापावर. आता मी हे सगळे पातळ स्लाइस करून घेते. आपण हे चिरून घेतलेले आहेत, तर आपण दोन्ही पण आहेत ना वेगवेगळे धुवून घेऊया. आधी हे पातळ स्लाइस केलेले आहेत ते धुवून घेऊया, एका भांड्यात काढून घेऊया. त्याच्यात मी पाणी टाकते आणि धुवून घेते 2-3 वेळा स्वच्छ. हे बघा पाणी टाकले. आता 2-3 वेळा मी हे धुवून घेणार आहे, म्हणजे ह्यातलं स्टार्च निघून जायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला ते धुवून घ्यायचे चांगले. आता हे दोन्ही प्रकारचे बटाट्याचे काप धुवून घेतलेले आहेत आणि आता त्याला आपण मॅरिनेशन करूया एक 5 मिनिटासाठी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मीठ, थोडं लाल तिखट, थोडं कांदा लसूण मसाला आणि हळद. आता मी याच्यामध्ये मॅरिनेशनसाठी एक चिमूटभर हळद टाकणार आहे दोन्हीमध्ये पण, आणि मीठ टाकणार आहे आता चवीपुरतं.
आणि 1 चमचा पावडर मसाला, मालवणी मसाला आहे हा. मालवणी मसाला 1 चमचा टाकलाय आणि कांदा लसूण मसाला पाव चमचा टाकलाय. आता ह्याला हळद, मसाला आणि मीठ व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता हे आपण ह्याला 5 मिनटं मॅरिनेशन करायला ठेवूया. ह्याला मॅरिनेशन करायचं कारण हेच आहे की हे लवकर शिजतात आणि चवही खूप छान लागते. 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण हे बटाटे जे आहेत ते मॅरिनेशन करत ठेवले होते एक 5 मिनटं. हे बघा असं. आणि आता आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा गरम झालेला आहे. थोडंसं तेल टाकूया आपण त्याच्यावर. जाड बटाट्याचे काप जे आहेत ते आपण तव्यामध्ये आधी टाकूया, कारण त्याला शिजायला थोडा टाइम लागतो. आता आपण यामध्ये 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे, तव्याला लावून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ टाकलेलं आहे या प्लेटमध्ये आणि अर्धा चमचा रवा टाकलेला आहे, बारीक रवा, आणि थोडी हळद टाकूया, थोडासा मालवणी मसाला, थोडंसं मीठ टाकूया, चवीपुरतं मीठ. आता हे मिश्रण चांगलं मिसळून घेऊया. आता हे असे पिठामध्ये डीप करून हे तव्यामध्ये असे लावून घेऊया. हे जाड असल्यामुळे ह्याला फ्राय व्हायला थोडा टाईम लागतो. लहान मुलांना पण खूप आवडतात. कमी तेलामध्ये खूप छान पदार्थ तयार होत आहे. हे बघा किती सुंदर दिसतात. आता आपण ह्याला पलटी करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि एका साईडने हे फ्राय झाल्यानंतर ह्याला आपण पलटी करूया. यामध्ये अजून 1 चमचा तेल टाकलेला आहे. याला शिजायला एक 5 मिनटं तरी लागतात. एका साईडने फ्राय होण्यासाठी 5 मिनटं तरी लागतात, कारण गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे आणि हे आतमध्येपर्यंत व्यवस्थित शिजले पाहिजेत म्हणून त्याची फ्लेम आपण मीडियम ठेवतोय. आणि कोकणी लोकांचा हा खूप आवडीचा पदार्थ आहे आणि हे कम्फर्ट फूड आहे. कधी भाजी नसेल घरात किंवा खूप उशीर झाला असेल कुठे जाण्यासाठी, तर कोकणी लोक हे जास्त करून हा पदार्थ प्रेफर करतात. आता आपण हे पलटी करून घेऊया. बघा.
आता आपण गॅसची फ्लेम मोठी करूया, त्यामुळे ते थोडेसे क्रिस्पी होतील. 1-2 मिनटं फक्त. आणि ह्याला पलटी करून घेऊया. तुम्ही हे कशासोबत पण खाऊ शकता, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर आणि वरण भाताबरोबर तर खूप छान लागतात. आणि ही रेसिपी बॅचलर्स मुलांसाठी तर खूप इझी आहे आणि 5 मिनिटात होणारी आहे. जी मुलं मुली बाहेर हॉस्टेलवर राहत आहेत किंवा बाहेर शिकण्यासाठी वगैरे राहत आहेत तर त्या मुलांसाठी ही रेसिपी अतिउत्तम आहे. झटपट होणारी 5 मिनिटात बटाट्याचे काप. गॅसची फ्लेम मोठी केल्यानंतर 2-2 मिनिटांनी ह्याला पलटी करत राहायचं आहे. आता आपण गॅस कमी करून घेऊया. आता हे तयार झालेले आहेत आणि ह्याला आपण डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण यामध्ये अजून थोडंसं 1-2 चमचे तेल टाकलेलं आहे. हे पातळ स्लाइस केलेले जे आहेत बटाट्यांचे त्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, तर ते पाणी आपण साईडला काढून त्याच्यामध्ये बटाट्यांच्या स्लाइसमध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकूया, एक अर्धा चमचा किंवा 1 चमचा. आपण यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घालून घेऊया. आपण 1 चमचा तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता हे मिक्स करून आपण लगेच तव्यामध्ये फ्राय करूया. या पद्धतीने असे पसरवून टाकूया. या पद्धतीने असे पसरवून घेऊया. माझे तर दोन्ही पण पद्धतीचे बटाट्याचे काप खूप आवडीचे आहेत. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा ही रेसिपी घरच्या घरी सोप्या पद्धतीत 5 मिनिटात होणारी बटाट्याचे काप. इथे पण गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि ह्याला आपण पलटी केलेला आहे. आता ह्याला एका साईडने चांगलं फ्राय होऊ दे, मग परत एकदा पलटी करूया. आता आपण हे पलटी करून घेऊया. आपण याला पुन्हा पलटी केलेला आहे आणि आता हे तयार आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तयार आहेत दोन्ही पद्धतीने केलेले बटाट्याचे काप. अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी आई बाबांची तिजोरी या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.